नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मिस्त्री तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ स्वागत करतो. तर मी इलय ना माझ्या मामाच्या घरी तळेकादन वृंदावनमध्ये, तिकडे त्यांचा भात कापूचा होता. तर किती दिवस भात कापणीचा व्हिडिओ नाही बनवलं होतं, म्हणून म्हटला बनवूया. त्यांचा भात कापू गेला आणि तुमका दाखवतोय आता. आता भात कापता आणि दुपारनंतर जोडूचा. तर तुमका दाखवतोय पूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून टाकलेले मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर काल हे पुरं एवढं एक कोपरा कापला, आता तो कापतोय, आता तो कापतोय तिकडे. ही मशीन आता घेऊन इला भात जोडूची, लय मारा दिला. घरी बनवलेली आहे, कोणाक हवी असली तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. नंबर तुमका डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. हा बघा, ह्यो मामा, हे दोघं मामा, ही मामी. एवढा खाली भात कापूचा आणि पुरा दुपारनंतर जोडूचा. दुपारनंतर जोडणी.
ते कवळे कोणते तुमच्यात की?
त्या बांधल्या तिकडे अंशूचा लाकडा असता ना, हे टाकले मग गण्यापाच्या. आज जागा भरपूर आहे, वर वर घालू कवळे तिकडे.
पातळ झालाय का?
बघा, एवढा पुरा कापून झाला. आता हे सुकत घालता मामा. <laughs> दवान सगळा भिजून गेला भात हा. तेवढा आता सुको गावा दुपारपर्यंत. खूप वला झाला भात.
संध्याकाळच्या जोडणीचा एक व्हिडिओ करत दाखवतोय.
इकडे सुकत घालता. यावर्षी ना पावसान लय वाटोळ केला भाताचो. भातांका आता कोंब इलेत जास्त पाऊस पडल्यामुळा. आणि खूप आता पण पाऊस पडता. यावर्षी लय भाता कापूक दिला नाहीत ना लोकांची. तर तुमका दाखवते, थांबा. कोंब इलेले खंयतरी भाता हत, हय ती दाखवते तुमका, म्हणजे कळात तुमका. हे बघा, अशी भातांका कोंब येतात. खूप वाईट परिस्थिती झालेली हा. म्हणजे पाऊस हवो तेव्हा येत नाही आणि नको तेव्हा येता. हे बघा. खूप म्हणजे खूप ना वाईट झालेला. पाऊस ना जास्त पडता आणि लोकांची भाता पण खूप वाया गेलेली आहेत. त्याच्यामुळं शेतकरी पण जरा खूप हे झालेले आहेत शेतकरी पण. तर तुमका आता भात कापूचो व्हिडिओ दाखवते आणि दुपारनंतर भात जोडणी. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. ए, बंदूक घेऊन कोयती घेऊन कापूक जा. कापूक गेलं ना तू? तू गाणं म्हणू घेता छोटा भीम. ए, काय तो तगडं कोण नाही हा. तर आता मोबाईल इकडे ठेवतोय आणि मी भात कापूक जातोय. इकडे स्टँड लावतोय, तुमका दिसतच भात कापताना.
तुझ्या ते का बघ, तिथे बाबा, बाई.
बोलतो. काय ना रे, बोल.
वर घाल, तारीवर घाल.
हळू काप. चल, पाठी चल, पाठी चल. पाठी चल, आडवा घेऊया. आडवा पटकन येईल.
काय औषध किती आहे गं?
ते का? पूर्ण खयसर हा?
ते बघा, भात जोडूक या मशीन का ना ट्रॅक्टर लावचो हा. म्हणून ते बघा, आजोबा म्हणजे आबा ट्रॅक्टर घेऊन येतात.
माझो मामा लय या भया, गांडो.
यो ना, यो, यो. काप, काप.
तू तू हं? तू कशा गेलो? कशा भात कापू गेलो ना? मग काप जा. हा. यो बघा, तिकडे ट्रॅक्टर घेऊन इले. तिकडे जागा केला नाही हा त्या पलीकडे. तिकडे मशीन लावणार नाही, तिकडे जोडणार. या पुरा कापून झाला की दुपारनंतर हे आता कापणार. तर इकडे हे कापतात आणि माका तिकडे आता भात सुकूक टाकूक सांगलानी. या आता मी सगळा एवढे कापून झालेला एवढा, तर आता सुकत घालूचा तिकडे या. तर आता जाते सुकत घालतंय. तर तुमका दाखवते मधी मधी. बघा, अशी जोडूची आहे ती ट्रॅक्टर का. इकडे जोडतात आपण, काही नाही.
बाबा.
एवढं ट्रॅक्टर लांब राहणार हा?
ए बाबा.
एवढं ट्रॅक्टर लांब ठेव.
ए बाबा.
हा? मशीन राहत का? थांबा द्या.
तर आता मी ना भाकरी आणूक चाललोय घरी. तर दाखवते तुमका. लय गरम होता, ऊन पण वाढला जास्त. तर बघूया, तुमका दुपारनंतर पण दाखवतोय भात जोडूचो व्हिडिओ. नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आता डबो घेतलंय, आता जाऊया परत. लय उशीर झालो हा.
चाय पियाला येते, होट भाजली, गरम गरम पियाला येते. तर आता जाऊया परत आणि तिकडे दाखवतोय. मी पण भाकरी खाऊक तिकडेच घेतलंय. माका आजी सांगत होती इकडे खा म्हणून, म्हटला तिकडे जाऊन खातोय. आता दाखवतोय. इकडनं खाली. भाकरी आणल्यावर लगेच धावत इलो भाकरी खाऊक. शाळेत बाई इली जा. हा?
काय?
बाई इली शाळेत.
कया?
तुझ्या.
कया?
हा? कितवीत तू? कितवीत तू? कितवीत? कितवी?
राधापुरात.
राधापुरात तू 12वीत?
हो.
होय?
हो.
मग माझ्यापेक्षा मोठोस तू. माझ्यापेक्षा मोठोस मग. जा राधापुरात. यो बाई इली राधापुरात.
कधी?
कधी म्हणजे आत्ता इली या.
का?
जा लवकर, चल. आई ग, उठ उठ उठ. सावळेक जाऊया भाकरी खाऊक. ए, चपला काय गाठ घरी टाकप शाळा.
शाळेत जाऊ का होता? शाळेत.
भाई तुका मग कुदवता, थांब. बाई नाही, भाई.
हा?
भाई. पिठलानी भाकरी.
हा. इकडे.
भाकरी खाऊन झाली. पिठलानी किती दिवसांनी खाल्लं पिठला. आता इकडे इलाव, दुसरीकडे भात कापू गेला. तिकडनं इलाव इकडे. एवढो एक कोपरो कापून झालो. आता इकडे एका, आता चार कोपरे झाले कापून. तिकडे दोन होते, इकडे दोन, चार झाले कापून. आता मग एवढा परत झोडूचा. अजून तिकडे एक हा तो आणि तिकडे एक खाली या कापूचो. तर बघूया, संध्याकाळी झोडूचा. इकडे मशीन हा, दाखवते संध्याकाळी. तर आता आम्ही घरी चाललो, जेवूक, दुपार झाली. आता मग जेवून गेल्यावर मग दाखवते तुमका. भात जोडूचा, भात जोडताना दाखवते.
आता इले इकडे नदीवर इलय. मामा मशीन का घेऊन इलो हा. बघतोय आधी हा काय हा वाटता, बघते ती. तर आता इलाव परत, जेवून इलाव. इकडे जोडूच्या मशीननी ते आता जोडता. आबांनी इले, तिकडे गेले, तिकडे गेले ते गवात या करतात जरा. मग येते इकडे. अजून कोण इले नाही आहेत, 2च वाजले अजून. इकडे एक कोपरो कापूचो ह्यो. हे आता कापलेला सगळा जोडूचा. बघूया आता किती होता जोडून. ही मशीन घरी गेला ना, आणखी एक दुसरी एक मशीन आहे, ती मोठी आहे. ती म्हणजे ती हाणूक नाही ना वय तिकडे, खूप मोठी आहे, त्याच्यापेक्षा मोठी आहे, म्हणून ही बारकी बनवलेली आहे. तूर 2 पाती आहेत अशी. कोणाक हवी असली तर कमेंटमध्ये सांगा, नक्की मी तेका कॉन्टॅक्ट नंबर देईन त्यांचो. ही ट्रॅक्टर का पण जोडू शकतास आणि इंजिन का पण जोडू शकतास, म्हणजे दोनचा इंजिन असतं ना तेका पण जोडू शकतास. ही डायरेक्ट ट्रॅक्टर का जोडतात, ट्रॅक्टर आहे ना मोठो. तर बघूया जोडूचा हा मॉप हा. ते तिकडे गेले, ती येते आता बघूया, नाही तर जातोय मी पण तिकडेच. मग तुमका मी आता डायरेक्ट भात जोडूचो व्हिडिओ दाखवतोय. आता मी तिकडे जातोय, तिकडे गेले होते, तिकडे जातोय मी आणि तुमका मग डायरेक्ट भात जोडूचो व्हिडिओ दाखवते. चला, इकडे मशीननी लावलेली आहे, ट्रॅक्टरनी मशीन लावलेली आहे इकडे. आणि इकडनं भात सोडायचा, तर इकडनं बाहेर पडणार आणि भाताचे गोटे खाली पडणार तिकडे.
फळी घे, फळी घे दाखवतो.
आणि खंय लावतो?
हा दाखवतो. अशी लाव, एका लाव, अशी दाबून धरीत ना तिकडं.
अरे इकडं पाठी जा तिकडनं.
काय?
मग ह्या पायाक लागो बघूया. असे वडला ना ते इकडनं पाठी येणार ती.
खाली काहीतरी ते काना टाकूचा लागतं पॅकिंग.
आधी असाच हँडल मारून बघ काय होतं.
ते ते टायराक ते एका फळी एक लावून ठेवतो.
बा सारखे काय झोडूचं नाही, काय नाही. काय नाही होतं, काय होतं मशीन मध्ये जाऊ ना मग.
तर चालू करून बघतात.
तिने अजून दुपार झाली नाही अशी वाटतं बहुतेक काय.
पट्टो लूज झालो वाटता. सोड. ते बाहेर येतो. सगळा एकट्याच होता. इकडे असा ना भात एकटे करून घ्यायचा, म्हणजे लवकर लावूक भेटणार. एका जागेवर असा गोळा करून ठेवायचा भात. इकडे सुकूक सुकूक ठेवलेला ना, तर आता एकटे करतात.
काय देत आता भाई बिडा ठेवूची ना.
जे इकडे आता लावून घेणार, इकडे दोघ जण रावले की लावणार पटापट.
एवढा झाला लावू ना. काही नाही. माका एकटंही करतो तिकडे बघतो. चाय पियोग थांबलाव. आता तुम्ही पण चाय पियोग घेवा, आम्ही पण चाय पिताव मस्तपैकी.
फोनवर बोलत नाही आहे, युट्यूब वर आहे तो.
परत आता चालू केला. मळलेला गवात टाकताय इकडे वर. टाक लवकर, टाक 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 टाक, अरे टाक. यांची पण ना गणपतीची शाळा, कोणाक कॉन्टॅक्ट करूचो असा तर नक्की कमेंट करा. यांचो यावर्षी व्हिडिओ करूक नाही भेटलो हा गणपतीचो, पण करूया पुढच्या वर्षी तरी. एकटे करून ठेवतात. आता झाला भात लावून. आता बघा तिकडे मशीन लावलेली आणि इकडे हातान जोडता.
पहिले मशीन बिशीन काय नसताना असा जोडी होते, पण आता मशनी इले तर मशनीवर जोडतात. आता समोसे खाताव, समोसे आणलेले ते आता खाताव.
आम्ही बनवले इथं आता.
ज्ञानूक सांगू नको हा.
ज्ञानू सांगू नको.
ज्ञानू.
हा व्हिडिओ आता इथेच एंड करतो. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवनवीन टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. Bye bye.